Guys, आज मम्मी पप्पा चाललेत आता आपल्या फार्म हाऊसवर. सकाळी लवकरच चाललेत, कारण की आज आपल्या लॉनचं काम होणार आहे. आणि तर मम्मी पप्पा पुढे जाणार जाणार आणि आम्ही जाणार आहेत नर्सरीमध्ये लॉन वगैरे आणायला. ते तुम्हाला पुढं बघायला मिळेलच. मम्मी तिकडे गेली आता काय आणायला, तुम्हाला दाखवतो बघा. आपले शेजारी आहेत ना, त्यांच्यात देवाऱ्यात नारळ हे उगून आलेलं आहे बघा.
तर गीताताई आहेत आमच्या ते बाजूला, त्यांनी त्यांच्या देवाऱ्यात आलतं ना, मग त्यांनी सांगायला आले सारखं, रोज म्हणतात काकू घेऊन जावा घेऊन जावा, आणि मला काही टाईमच नाही. मग आज त्यांनी येऊन आवर्जून सांगून गेले की घेऊन जावा, काढून ठेवलंय. तर म्हणलं चला आता शेतात लावूया, तेवढीच आपली एकमेकांच्या आठवणी राहते त्या शेतात लावल्या. आणि झाड पण वाळून गेलं तर जीवाला लागणार, त्यापेक्षा झाड फुलवायचं काम करायचं.
ते आहे का नाही, ह्याच्यात लाव, पिशवीत लाव पहिला एका बारक्या, काय जरा मोठं झालं ना मग लावायचं, कारण की
ती पिशवी कुठे आहे हो आपली? हां, कॅरी बॅग मध्ये लावणार. ती तिथं लावायचं, आपले कर्दळी आहे का नाही? हा, इथं ठेवू द्या.
हां
साईडचं गवत काढायला पिकातनं चालता येत नाही ना, मग साईडनं जाता येत आहे आपल्याला. आताच बसले.
याला मारलं वाटतं पाणी.
हां, त्याला मारलंय.
लावलेलं एक तास लावलेलं,
हां, बस आता नका मारू, आता नका मारू.
जरा लाईट गेली परत चालू केलं.
हां, आता नाही मारायचं. कसं असं आहे, जास्त मारलं ना मग ती मुळ्या हे होत्यात, सडत्या त्या. जरा यायला थोडंसं ऊन, थोडंसं हवा, थोडेसे पाणी, सगळ्याची गरज असते आपल्या, म्हणजे धान्याला पण आपल्यासारखंच. एकदम लोळ होऊन पण चालत नाही. तर बघा काय थोडं अजून वर आलं ना मग तुम्हाला नक्की चांगलं वाटेल की बघून की चांगलं आलंय. आम्हाला पण असं आल्यानंतर छान वाटायला लागलं. आधी येऊस तर असं वाटायचं कसं येते कसं येते कसं येते, पण छान वाटायला लागले. हां, मस्त आहे झाड.
आणि जे लिंबू झाड कसं असते, झुडूप असते, लिंबू म्हणजे झुडूप असते, त्यामुळे ही बेस्ट आहे.
हां,
हे नंतर काय करायचं म्हणजे लावलं का नाही लिंबू, की शेंड मारायची गोल होते.
छान आहे ना. हां, माझं काय म्हणणं आहे राज, ह्याचं शेंड हे इकडचा आणि इकडचा तुमच्या कैचीनंच मारून द्या आत्ताच, म्हणजे मग गुप्पा येईल दिसायला.
आता त्याला लोड द्यायचं, लावल्यानंतर मार
नको, चालतंय, बरं झालं.
लावलं अशा ठिकाणी लावायचं काय, ज्या ठिकाणी म्हणजे पाणी वगैरे साठणार नाही, पाणी कमी लागतं, कोरमाड मातीचं एक नंबर आहे.
हां हां हां, पाणी कमी लागतं. हां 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 हां, होय, मुरमटमध्ये येतं लिंबूला.
हा, मुरुम घालायचं, हे पाणी
नाही असं
आणि कसं आहे सांग का राज, आपण त्या लिंबू झाडाला आपण पाणी द्यायचंच नाही रे, असं करायचं.
त्याला घालायचं नाही. हा द्या, तेच म्हणालोय कधी तर बाबा.
हां, 8 दिवसात ना 10 दिवसात एक 2 तांबे टाकायचं, त्याच्यात जरवत आहे तेवढंच टाकायचं.
हा भरपूर झालं.
हां,
तर बघितलं तुम्ही काय, आता आज आम्ही आलो लॉनची तयारी करण्यासाठी. लॉन आता तिकडं बनवा लागला, तुम्हाला दाखवतो. आणि पप्पांचं तिकडं बघा काय चालू आहे. लिंबूचं झाड आणले बघा हे. तर हे लिंबूचं झाड लावायची तयारी चालू आहे त्यांची. आणि इकडं मम्मीचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो.
मी साईडला शेजारी येऊन बसला.
हे बघ.
बाय.
इकडं बिया बिया साठवा लागल्या मम्मी, गवारीच्या, दोडका, परत भोपळा आहे.
साठवणीच्या बिया, दोडका आणि हे भोपळा.
हे बघा.
हे आहेत गवारी, हे बघा दोडका आणि भोपळा. तर आता गवारी पण आपल्या शेतात आलेली गवारी वाळली होती ना, त्याचे मी बिया काढायला चालू आहे.
चालू आहे बघा लॉनचं आता काम.
तर हे बघा, हे आपल्या शेतातले बिया आहे ना. हे बघा, मी आत्ता काढल्या गवारीची भेंडी वाळली होती, तर या भेंडीचं पण बिया साठवून ठेवल्या आणि आपल्याला लावता येतात. आणि हे बघा भोपळ्याचे आहेत, ही भेंडी, ही भोपळा, हे नाही ही गवारी आहे, ही भोपळा, ही भेंडी, ही दोडका आणि ही मिरची. तर आता ही मिरचीचं पण मी टाकून बघते, ही घरातलीच आपल्या मिरचीच आहे. मिरचीचं मी टाकून बघते, रोपं आली तर मिरच्या लागली तर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि ही वेलांसाठी आणलेला आहे भोपळा, दोडका. हे बघा देशी दोडका होता, हे बघा मी आता हे फोडून वाळलेला होता. तर देशी दोडका आणि देशी आपला भोपळा, हा बल्ब सारखाच आहे.
बल्बचा.
तर त्या आकारचा भोपळा पण आहे, तिथं मला दाखवेल. अजून एक कच्चा आहे तिथं वाळू घातलाय आणि दोन पिकलेले होते, त्या दोन्हीचं बिया काढून ठेवल्यात. आता या बियांना ना आपण वेगवेगळ्या पिशवीत राख लावून ठेवलं ना तर बिया चांगल्या राहतात. चुलीतली राख लावून ठेवायचं म्हणजे मग चांगलं राहते. तर चला आता,
चला आता तिकडे लिंबूचं झाड लावायचं चालू आहे, दाखवतो तुम्हाला. चला
ऊन लागते पण म्हणजे वसंत झाले झाले सरळ झाले.
हे सरळ झाले का झाड? तर गुलाबचं फुल बघा किती छान आले. आणि इकडं काय चाललंय तुम्हाला दाखवते. हे बघा लॉनचं काम चालू आहे. हे बघा लॉनचं हे सगळं गवत आणलेलं आहे. तर बघितलं का तुम्ही काय चाललंय काम? हे बघा, तर शेतात फार्म हाऊसवरच आपलं लॉनचं करूया म्हणलं. आणि छोटासा तेवढाच लॉनचा भाग ठेवला आहे, का की आपल्याला भाजीपाला पण लावायला म्हणजे हाऊस पण आहे आणि आपल्याला खायला पण मिळेल. त्या निमित्तानं हाऊसच्या हाऊस होत्या आणि भाजीपाला लावायचा अनुभव पण येतोय. आणि भाजीपाला लावून आपल्याला घरच्या घरी थोडासा आठवड्यातनं एकदा दोनदा काढून भाज्या नेल्या तरी ऐकत नाही, म्हणून सगळंच जरा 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 करायचं चालू आहे आमचं. हे बघा, आणि अतुलच्या पप्पा आणि अतुल तिकडं लिंबू झाड लावायला गेलाय मागं. दोघंजण लिंबू झाड लावले आता, फक्त त्यात आता जरासं खत घालून माती झाकून येणार. ओल तर आहे झाडाला, खाली सगळी माती ओलच आहे ना गव्हामुळं. तर आता फक्त ते झाकून झाकून येणार आहेत लावलेलं लिंबू झाड. आणि मोठंच आणायला लावलं म्हणजे आपल्याला लिंबू लवकर खायला मिळतील. तर गाईज बघा आता हे बघा लॉनचा बेड तयार झाला. हे बघा एकदम माती प्लेन करून एकदम छान केले. लाल माती आणून टाकली होती आधी, आणि त्यानं त्याच्या आधी आपला मुरुमचा बेड तयार केला. मुरुमचा बेड तयार झाला, त्यानंतर लाल मातीचं, त्यानंतर हे सगळं चौक हे बघा विटा लावून झाल्या.
एक दिवस येऊन सगळा चौक करून गवत काढून दुसऱ्या दिवशी मुरुम टाकून एकदम चौक करून त्यानंतर एक दिवस लाल माती ते चौक व्यवस्थित करून पसरून गेलते. आणि आज विटा लावून चौक करून सगळं व्यवस्थित. आता खत पण पसरला, खत पण टाकला त्यात. हे बघा ते सगळं लाल आणि पांढरं दिसत असणार तुम्हाला, ते खत आहे. आणि आज आता शेवटचे स्टेप राहिले, हे बघा फायनल एकदम लॉनचं. तर कमेंटमध्ये सांगा नक्की कसं वाटतंय. आपल्या शेतातच का केलं आम्ही, तर आम्हाला शेतातच याय जायला लागतंय सारखं आता कामामुळं, आणि पोरांना पण कधीतरी इकडंच येऊ वाटतंय. तर आपलं छान तेवढंच दारात दिसावं म्हणून आम्ही हे लॉनचा तेवढाच पट्टा ठेवला होता रिकामा. इकडं बघा कसं आहे, सूर्यास्त चालू आहे आता सगळं. आता दिवस मावळात 1-2 मिनिटात अंधार होऊन जातोय बघा. उशीर झाले बघा, अजून गाय म्हशी चरूच राहिलेल्या, म्हणजे हिंडाई सोडलेल्या असतात ना तिथल्या तिथं शेतकरी लोकांनी त्यांच्या त्यांच्या तेव्हा तिकडं असं. अजून तर काय मला जास्त माहिती नाही आहे शेतात कसं कसं काय काय लावतात. तर इथं बाजूला आहे ऊस, आणि त्या साईडचा जे होता ना त्या साईडचा आत्ताच काढला, या आठवड्यातच मोकळं केलं बघा सगळं. काढून आता पाणी मारणार, पाणी चालू करणार. पाणी चालू केलं की हे होतंय, फुटून येतंय. आणि काका पण बसल्यात लिंबू झाड लावून, ते बघा आता निवांत. ही साईड पूर्ण आम्ही का नाही, हे बघा ही साईड पूर्ण आपलं ह्याला ठेवलेला होता भाजीपाल्याला. ते पुढं सगळं भाज्या लावल्या, त्या वांगी लावल्यात, लसूण लावलाय. आणि हे बघा हे पुढं पण थोडा लसूण आहे. आणि ह्या लाईनीनं सगळं वांग्याची रोपं पण लावल्यात. आणि आता खाली मी काय टाकलं तुम्हाला सांगते. हे बघा आता ही जी लाईन आपली पाईपची पाणी जाणार आहे ना, तिथं आपलं तीळ लावून टाकल्या. कसं पाईपचं पाणी काय रोज येणार नाही, आपलं पाणी मारूनच उन्हाळ्यापर्यंत तीळ आली तर आली, नाही आली तर पुढच्या वर्षी जरा लवकर टाकायचं. आता ह्या वर्षी कसं झालं आम्हाला अजून माहीत नाही ना इकडचं काय शेतात काय करतात नेमकं कसं करतात, त्यामुळं राहिलं होतं. तर इथं पण तीळ जरा टाकल्या. आता गव्हात टाकताना आपली मोहरी टाकली ना तर चांगली त्या छान येत्या, घरची मोहरी होत्या. पण बघूया आता काय काय पुढच्या वर्षी करायचं. आता सगळं जे जे राहिले ते सगळं पुढच्या वर्षी करायचं. तर हे बघा वरचा पट्टा इकडनं आता आपल्या टेरेसवरनं मी दाखवायला लागले तुम्हाला मागचा पट्टा गहू लावलेला. तर आणि कसं असते म्हणजे विचार करूनच सगळ्या गोष्टी करायला लागते त्या. घेताना पण आपल्याला जेवढी आपलं चादर आहे तेवढे पाय पसरायचं. चादराच्या बाहेर पाय पसरल्यावर काय होतं हे तुम्हाला नक्की माहीत आहे, अनुभवाचे बोल असतात ते आपण घेतलं पाहिजे ते, आणि एकमेकाला सांगितलं पण पाहिजे. आपल्याला जेवढं होतं आहे तेवढंच करायचं, जास्त काय अशा जे पैशाच्या ज्या गोष्टी असतात, जे पुढं अडचणी यायच्या गोष्टी असतात, त्या विचारपूर्वक करायला लागतात सगळ्या गोष्टी. हे बघा, हाय आपलं पोटापुरतं बास झालं. आपल्याला जेवढं पाहिजे होतं तेवढं देवानं दिलं आहे. देवाचा शुक्रिया अदा करायचा आणि ह्यातच आपलं आनंदी राहून दाखवायचं करून छानपैकी. हे बघा, ती शेवटला शोची झाडं लावलेली आहेत कडेला, ही रोड ठेवला आहे आणि पुढं भाजीपाल्याचं तुम्हाला दाखवलेच. हे बघा, ही भाजीपाल्याचा पट्टा, हे लॉनचा पट्टा.
तर गाईज बघा, फायनली लॉन रेडी झालेला आहे. कसं झालं सांगा कमेंटमध्ये.
अजून
इकडं आम्ही बसलोय निवांतपैकी बघत सगळेजण.
तर सध्या 7 वाजल्या, किती वाजले?
आता वाजले की
6:30, 6:30 वाजले आता. आणि अजून सगळं तर आम्हाला अंधार होणार आहे सगळा. आमची लाईट आहे इथं, साथ देते आम्हाला.
लाईट असल्यामुळे आता काही टेन्शन नाही, नाईटला पण काम करू शकतो.
हा अतुल, आपला निशाणा किती भारी आहे, कर मरकुरी लावायचा.
होय, ते बरोबर मी म्हटलं ना, असं तिरकं पूर्ण गेलं पाहिजे. तर फायनली बघा झालेलं आहे कम्प्लीट लॉन. आता राज पाणी द्यायला लागला आणि हिन्या औषध टाकणार आहे थोडं काय तर खत म्हणजे. आणि इथे एक झाड लावले फुलाचं आहे. तर इथं दोन पट्ट्या राहिलेल्या त्या आम्ही इथं असं हातरल्यात बांधायला.
करायला ना त्यांच्या सांगायला लागतंय.
हे सारखं हात केला दिवसभरात किती वेळा हात होणार.
होय रे.
चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हो, आता आम्ही सगळेजण चाललोय.